ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे प्रश्न अधिवेशनात मांडणार आमदार शशिकांत शिंदे. सातारा जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे प्रश्न अधिवेशनात मांडून ग्रामपंचायत कर्मचारी यांना न्याय देण्याची भूमिका निश्चितपणे पार पडली जाईल, असं प्रतिपादन आमदार शशिकांत शिंदे यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या शिष्टमंडळात सांगितलं आहे. या शिष्टमंडळामध्ये जिल्हा उपाध्यक्ष जावेदभाई पठाण, संतोष झनझने, रामदास वाकचौडे, अमोल काळोखे, प्रशांत साळुंखे आदींसह कर्मचारी उपस्थित होते. या निवेदनात पुढे म्हटलं आहे की सातारा जिल्हा परिषदेने ग्रामपंचायत कामगारांचे वेतन पंचायत समितीला सोडलेलं नाही. त्यामुळे ग्रामपंचायत कर्मचारी उपासमारीची वेळ आलेली आहे आणि यामध्ये 10 महिन्यातील वेतनातील फरक, मागील वेतन आणि मार्चपासून आज अखेर वेतन न मिळाल्याने कर्मचारी यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामध्ये जिल्हा परिषदेमधून पंचायत समितीला वेतन आल्यानंतर प्रत्यक्ष कर्मचाऱ्यांच्या खात्यावर अदा होण्यासाठी कमीत कमी एका महिन्याचा कालावधी लागतो. या एवढ्या खडतर प्रवासानंतर कर्मचाऱ्यांना एका महिन्याचा पगार होण्यासाठी कमीत कमी 70 दिवसांचा कालावधी लागतो. त्यामुळे सदरचे वेतन हे आम्हाला राज्य शासनाकडून पूर्वीप्रमाणे खात्यावर जमा करावे, अशी संघटनेनं मागणी केली आहे. Bureau report, DSP news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.